खटाव तालुका मिरज येथे मकर संक्रांतीचा सण हा मोठ्या उत्साहाने संपन्न. मिरज तालुक्यातील खटाव येथे शेकडो वर्षापासून चालत असलेली परंपरा म्हणजे मकर संक्रांती. तर हा सण या गावामध्ये अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात येतो. तर या सणाला गावामध्ये तिळगुळ वाटण्याबरोबर साखर वाटण्यात येते. तर ही साखर 50-50 किलो नव्हे तर जवळजवळ 200 ते 300 क्विंटलपेक्षा जास्त वाटली जाते. तर या सणामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन हा सण साजरा करतात व आनंदी व उत्साही वातावरणात साखर व तिळगुळ वाटून गळाभेट घेतात. तर खटाव गावचे ग्रामदैवत श्री सोमेश्वर व अमोघ सिद्ध या दोन्ही देवाला प्रथम साखर वाढवून लोक हा सण एकमेकांना साखर व तिळगुळ देऊन गोड बोला अशा शुभेच्छा देतात. तर यावेळी फटाक्यांची आतिषबाजीही मोठ्या प्रमाणात केली जाते. तर अशा प्रकारे प्रत्येक वर्षी मकर संक्रांत हा सण गावामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. तर याच दिवशी श्री सोमेश्वर व अमोघ सिद्ध या देवांची पालखी कृष्णा नदीमध्ये स्नान करण्यासाठी व कर्नाटकामधील ऐनापूर येथील श्री सिद्धेश्वर देवाच्या भेट घेण्यासाठी खटाव गावापासून 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या ऐनापूर या गावाकडे ही पालखी जाते. तर या ठिकाणी सिद्धेश्वर देवाची आणि अशा वेगवेगळ्या सुमारे 15 देवांची भेट घेऊन कृष्णा नदीवर दोन्ही देव स्नान करून पुन्हा रात्री खटाव गावाकडे म्हणजे श्री सोमेश्वर मंदिराकडे या पालखीचं आगमन होतं. त्यानंतर किंक्रात या दिवशी सोमेश्वर व अमोघ सिद्ध या दोन्ही देवांची पालखी संध्याकाळी सोमेश्वर मंदिरातून गावातील सोमेश्वर मंदिरापर्यंत भव्य अशी आतिषबाजी व पारंपरिक वाद्यात पालखीची मिरवणूक काढण्यात आली. तर यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.